जय भीमचा नारा हे अस्मितेचे प्रतीक असून बाबासाहेबांचे विचारांचा खजिना आहे. प्राध्यापक डॉक्टर धम्मपाल माशाळकर. जयभीम चा नारा हा अस्मितेचे प्रतीक असून बाबासाहेबांच्या विचारांचा तो खजिना आहे. म्हणून तरुण पिढीने बाबासाहेबांना जाणले पाहिजे, असे सोलापूर येथील प्रसिद्ध साहित्यिक, विचारवंत प्राध्यापक डॉक्टर धम्मपाल माशाळकर यांनी प्रतिपादन केले. इटकूर, तालुका कळंब येथे कालपासून सुरू झालेल्या व्याख्यानमालेत पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते. आम्हाला न उमगलेले बाबासाहेब या विषयावर बोलताना डॉक्टर माशाळकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला गुलामीच्या शृंखलेतून मुक्त केले, म्हणून बाबासाहेब जिवंत राहिले पाहिजेत, नसता आपणाला परत मागचे दिवस येतील, असे स्पष्ट विचार त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. सोलापूर आकाशवाणी केंद्राच्या निवेदिका प्राध्यापक डॉक्टर अंजनाताई गायकवाड यांनी स्त्री उद्धारक डॉक्टर बाबासाहेब या विषयावर बोलताना बाबासाहेबांनी शिक्षणाच्या माध्यमातून स्त्रियांमध्ये स्वाभिमानाची ज्योत पेटवून त्यांना खुर्चीत बसवले, असे प्रतिपादन करून स्त्रियांनी घातक चालीरीतीला मुठमाती देऊन सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी पुढे आले पाहिजे, असे यावेळी आवाहन केले. एप्रिल चोवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान चाललेल्या या व्याख्यानमालेचे हे दहावे वर्षे आहे. यावेळी कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते हेमंत पोते, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, प्रहार न्यूजचे संतोष गिरे हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी सुदर्शन रणदिवे यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
जगातले सर्वच भांडवलशाही राष्ट्र असतील, साम्यवादी राष्ट्र असतील, विकसित राष्ट्र असतील, विकसनशील असतील, अशा जगातल्या बड्या राष्ट्रानं बाबासाहेबांची जयंती आवर्जून साजरी केली. आणि अमेरिकेतल्या न्यूयॉर्कनं तर बाबासाहेबाला आंबेडकर दिवस म्हणून घोषित केलं. बाबासाहेब हयात असताना चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस ला बाबासाहेबांची पहिली जयंती साजरी केली. एकोणीसशे पस्तीस ला जयभीमचा पहिला नारा दिला गेला आणि एकोणीसशे पन्नास ला बाबासाहेबाचा एका मराठी कार्यकर्त्यानं जगातला, आशिया खंडातला पहिला पुतळा उभा केला. अशा बाबासाहेबांच्या आजच्या